नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. हल्ली ना आता आम्हाला खरं म्हणजे सांगू का की दवाखान्यामध्ये एक वेगळाच प्रश्न भेडसावतोय आणि ते म्हणजे ना माझ्याकडे आया येत आहेत साधारण एक सहा सात आठ एक वर्षाच्या मुली आणि त्या वयात येताना दिसत आहेत. म्हणजे काय होतंय बरं का, साधारण नऊ दहा वर्षाच्या मुलींची पाळी आलेली आहे किंवा कधी कधी असंही होतंय की आई कुठेतरी आंघोळ घालते, न्हायला घालते आणि तिच्या लक्षात येतंय की आता ही साडेसहा सात वर्षाची जेमतेम कन्या आपली आणि तिचे ब्रेस्ट डेव्हलपमेंट, थानाची वाढ सुरू झाली आहे. मग हे नॉर्मल आहे का? मग आता हल्ली काय होतं की अर्थातच मैत्रिणींमध्ये चर्चा होते आणि म्हणतात नाही गो, आजकाल पाळी लवकर येतेच आहे, मुलींची नवव्या दहाव्या वर्षी येते. तर आज आपण थोडे या विषयाच्या दृष्टीनं अभ्यास करू की का हल्ली मुलींना पाळी येते आणि त्याच्यासाठी आपण पालक म्हणून कसं जागरूक राहावं. तर आता आपण का थोडंसं कारण बघूया बरं का, की साधारण मुलींमध्ये जर आपण डेफिनेशन वाईज बघितलं तर थानाची वाढ ही नेहमी पहिले होते आणि ती आठ वर्षाच्या आत कधीही होऊन चालत नाही. त्यामुळे मुली जर आठ वर्षाच्या आत जर त्यांची ब्रेस्ट डेव्हलपमेंट सुरू झाली किंवा त्यांना कुठेतरी असे काखेत किंवा शूच्या जागी जर केस यायला लागले तर हे अबनॉर्मल आहे, हे नॉर्मल असूच शकत नाही. आणि त्यामुळे कोणीतरी सांगितलं की नाही हल्ली मुली लवकर मोठ्या मोठ्या होत आहेत, तर अजिबात त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तात्काळ आपल्या बालरोगतज्ञांकडे जा. हा झाला पहिला प्रश्न. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे होतं का बरं, कशामुळे होतं हे? तर त्याला मला असं वाटतं आपल्या सध्या दोन कारणं आपल्याकडे, आपण एक व्हिडिओ केलेलाच आहे त्याच्याबद्दल. तर एक म्हणजे आहार आणि एक म्हणजे आचार. आहार म्हणजे काय, तर अति प्रमाणात ट्रान्स फॅट, ज्याला आपण प्रोसेस्ड फूड म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणतो, म्हणजे तळलेले फ्रेंच फ्राईज म्हणा, तळलेल्या गोष्टी म्हणा, वडापावसारखे खातायत, बेकरी प्रोडक्ट्स खूप घेतायत आणि अर्थातच कधी कधी काय होतं की नॉन व्हेजिटेरियन फूडचा अति प्रमाणात सेवन, मग त्यांना कधी कधी हॉर्मोन्स दिलेले असतात, त्यांच्यावर औषधं, त्यांना फीडमधनं औषधं दिलेली असतात. तर अशा प्रकारच्या अतिसेवनामुळे काय होतं की तुमच्या बॉडीमधलं फॅट वाढतं. मग बॅट फॅट होतं काय त्याचं की ते फॅट जातं लिव्हरमध्ये आणि त्याचं सेक्स हॉर्मोन्समध्ये रूपांतर होतं. मग तुम्ही म्हणता की मग हे आधी का नाही झालं? कारण अहो आधी आपल्या मुलांकडे व्हॉट्सॲप नव्हते, मोबाईल्स नव्हते, ती मुलं बाहेर जाऊन खेळत होती. त्यामुळे जे काय त्यांच्या शरीरात फॅट जात होतं एक तर चांगल्या क्वालिटीचं फॅट होतं, पूर्वी केमिकलचा एवढा आपल्यावर मारा नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर खेळून धरधरून घाम आणून ही मुलं ते फॅट जाळत होती. हल्लीची मुलं काय होतंय की त्यांचे फक्त हे दोन अंगठेच काम करतायत, बाकीचं शरीर त्यांचं हलतच नाही. त्यामुळे बाहेर न खेळायला जाणं हे एक मोठं कारण. आणि दुसरं म्हणजे आहार आणि आचार, म्हणजे आहारात जास्त प्रमाणात प्रोसेस्ड फूड घेणं, याच्याने हा प्रॉब्लेम होतोय. बरं, मग ओळखायचं तरी कसं बरोबर? माझ्याकडे बरेचदा काय होतं की ते म्हणतात की डॉक्टर ना आमच्या मुलीची हाईट काय सुंदर वाढली आहे. पाहायला गेलं तर आई वडिलांची हाईट काय फार नव्हती बरं का. आईची हाईट साधारण पाच फूट दोन इंच, वडिलांची हाईट साधारण पाच फूट पाच किंवा पाच फूट सहा इंच. मग अशा वेळेस सडनली त्या मुलीची हाईट एकदम वाढायला लागली तर आई बाबा खुश असतात की चला आपली मुलगी आता एकदम मस्तपैकी उंच झाली बरं का. पण एक डॉक्टर म्हणून ना माझ्याकडे शंकेची घंटा माझ्या डोक्यात वाजायला लागते की का बरं हिची हाईट वाढली. मग मी एकच प्रश्न त्यांना विचारते की त्याच्या तिच्या बुटाचा किंवा चपलांचा साईज पटापटा वाढतोय का? तर एक लक्षात घ्या की वयात येताना त्याच्या आधी झपाट्याने उंची वाढते आणि त्यांचा शू साईज म्हणजे चपलांचा बुटांचा साईज शाळेतल्या आपण जोडे जे घेतो ते पटपट पटपट बदलायला लागतात. मग हे जर अगदी सहाव्या सातव्या वर्षी व्हायला लागलं तर कुठेतरी आपण काहीतरी मिस करतोय हे लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या काखेमध्ये केस यायला लागतात किंवा चेहऱ्यावर मुरुमं यायला लागतात. अगेन हे अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे लवकर वयात येण्याचं. तिसरी गोष्ट आपण आता बोललोच की ब्रेस्ट डेव्हलपमेंट लवकर झाली. मग अशा वेळेस ती अगदी पार पाळी येईस्तोपर्यंत थांबायचं नाही, तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्यायचा. कारण हल्ली काही तपासण्या करून आपल्या लक्षात आलं की आपल्या मुलीची ही अति वेगाने होणारी वाढ थांबवता येते का किंवा ती होतीये का, तर आपल्याकडे निश्चितपणे इंजेक्शन्स आहेत जेणेकरून हा कुठेतरी ही सायकल थांबवू शकतो, प्रोलॉंग करू शकतो आपण, ते तिची पाळी येणारी पोस्टपोन होऊ शकतं. मग मला अर्थातच विचारतात की मग की येऊन दे की मग नवव्या दहाव्या वर्षी पाळी, काय हरकत आहे? हरकत म्हणजे मोठीच हरकत आहे, कारण की एकदा पाळी आली की तुमची हाईट वाढणं बंद होतं. तुमचे जे सांधे आहेत ज्याच्यामध्ये तुमची ग्रोथ आहे ते कम्प्लिटली फ्यूज होतात आणि त्यामुळे एक साधारण पाळी आल्यानंतर एक सहा ते सात महिने किंवा कधी आठ नऊ महिने वा आपल्या त्या मुलीची हाईट वाढते. आणि म्हण-, म्हणजे आता आधी आनंदलेले पालक जे होते की आमच्या मुलीची हाईट खूप छान वाढते बरं का, नंतर ते दुःखी कष्टी होतात बरं का. कारण काय होतं की त्यांची नंतर जी फायनल हाईट असते ती इतर मुलींच्यापेक्षा कमी असते, कारण ती लवकर वयात येऊन गेली आणि तो स्पर्ट संपून गेला. आणि हे जरी आपल्याला वाटतं की म्हणजे जी तिची अपेक्षित हाईट समजा पाच फूट तीन इंच आहे, ती ती कुठेतरी पाच फूट किंवा चार फूट अकरालाच थांबते. आणि हे त्यांच्यानंतर पुढील आयुष्यात कॉन्फिडन्सवर बऱ्याच प्रमाणात याच्याने आघात होऊ शकतो. तर हे एक झालं की फायनल उंचीचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवव्या दहाव्या वर्षात त्या मुली तेवढ्या मानसिकरित्या पाळीचे जी सायकल आहे ते हाताळण्यासाठी, स्वच्छता राखण्यासाठी तेवढ्या तयारी त्यांची नसतेच किंवा तेवढ्या त्या मोठ्या झालेल्या नसतात. म्हणजे इतक्या लवकर पाळी आली आहे हे लक्षात येत, येत असून त्याच्यावर काही आपण सल्ला न घेणं, औषधोपचार न घेणं हे तितकंसं मला वाटतं की चांगलं नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या निसर्गाने गोष्टी ज्या त्या वेळेला यायच्या त्याच वेळेला आल्या पाहिजेत, त्या लवकर येऊन कसं चालेल बरं? तर हा झाला विषय मुलींच्या पाळीचा. मग डॉक्टरांकडे गेल्यावर त्या काही ब्लड टेस्ट सांगतात, काही एक्सरे काढायला सांगतात, काही सोनोग्राफी सांगतात आणि अर्थातच जर शक्य असेल तर पाळी लांबवायची इंजेक्शन्स देखील आपल्याला सांगतात. कधी कधी महिन्यातून तीन महिन्यातून एक इंजेक्शन घ्यायचं असतं. मग परत प्रश्न येतो की सेफ आहेत का? तर सेफ इंजेक्शन्स आहेत, उपलब्ध आहेत, बऱ्याचशा माझ्या पेशंट्स ते घेत आहेत आणि अतिशय छान प्रमाणात त्यांना उपयोगी होतो आहे. तर थोडक्यात मैत्रिणींनो, आपण कधीतरी आपल्या वयात येणाऱ्या मुलींना म्हणजे सात आठ वर्षाच्या मुलींना आंघोळ घालतोय तेव्हा त्यांच्या स्थानाकडे लक्ष द्या, त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सकडे लक्ष द्या आणि लक्ष देऊन बघा की तिथे ग्रोथ जास्त तर दिसत नाही, आणि असेल तर त्वरित आपल्या डॉक्टरांना दाखवा, त्यांचा सल्ला घ्या, म्हणजे पुढचं तिचं आयुष्य सुकर होईल. असेच तुम्हाला काही व्हिडिओज हवे असतील तर मला अवश्य कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.